वीस नोव्हेंबरला लोकशाहीचा उत्सव समजून मतदान करावे, रामचंद्र येईलवाड यांचे आवाहन. भारतीय घटनाकारांनी आपणास सर्वात मोठी दिलेली ताकद म्हणजे मतदान. ही प्रक्रिया पाच वर्षाला एक वेळेस येते. किती श्रीमंत असलेला नेता तुमचे हात जोडतो, ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेतून तुम्हाला दिली आहे. तेव्हा वीस सप्टेंबर हा दिवस लोकशाहीचा उत्सव समजून मतदारांनी मतदान करावे, असं नम्र आवाहन राष्ट्रवादी ओबीसी सेलचे उपाध्यक्ष रामचंद्र येईलवाड यांनी बरबडा इथं प्रचार सभेत केले. पुरोगामी विचार संघटनेचे अध्यक्ष तथा नायगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांच्या प्रचारार्थ बरबडा इथं प्रचार सभेच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ओबीसी सेलचे राज्य उपाध्यक्ष रामचंद्र येईलवाड व शिवकांत स्वामी सायगलू अंगावार उमेदवार डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. येईलवाड पुढे बोलताना म्हणाले की भाजप सापनात तर काँग्रेस नागनाथ हे दोन्ही पक्ष आजवर सर्वसामान्य माणसाला विकासापासून दूर ठेवले. दिवसेंदिवस भांडवलदारांनाच मोठं करत आहेत. मुंबईमधील पाचशे एकर जमीन ही अदानी या भांडवलदाराला दिलंय आणि आम्हाला फक्त पंधराशे रुपये वर बोळवण केली जातीये. तुमच्या दैनंदिन सगळ्याच वस्तूंवर टॅक्स लावलाय, म्हणून राजा बनण्याची ताकद आपल्या हाती आहे. हा अधिकार आपल्याला योग्यरित्या व्हावा आणि स्वच्छ चरित्र आणि निर्मळ असलेला अपक्ष उमेदवार डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांची निशाणी रोड रोलर या निशाणीवर बटन दाबून त्यांना विजयी करावं, असंही रामचंद्र येईलवाड म्हणाले. यावेळी शिवाजी धुमाळे, राजेश्वर पचलिंग, संतोष जकापुरे, राजेश्वर जंगीलवाड, गणेश पांचाळ यांसह अनेक मतदारांची उपस्थिती होती. तर शाहीर माधव पवार व सुरेश कागडे यांच्या संचांनी बहारदार उमेदवारांच्या प्रचारास गीते सादर केली. मी निवडून आलो तरीही किंवा नाही आलो तरीही बरबडा येथील घरकुलाचा प्रश्न आणि बळेगाव येथील बंधाऱ्याची उंची निश्चितच मार्गी लावेल, असं मुक उमेदवार डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांनी म्हटलंय. नांदेडवरून विशेष प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नांदेड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.